मंडळी, आज आपण एका नवीन पद्धतीत खूपच चविष्ट होणारी अंडाकरी बनवून घेणार आहोत. आज आपण जी अंड्याची भाजी बनवणार आहोत त्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण नकोय की जास्तीची मेहनत सुद्धा नाहीये. झटपट बनवून ही अंडाकरी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. कांदा आपण हाय फ्लेमवरती 2 मिनिटे परतून घेऊयात. थोडासा मऊ झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 1 इंच आलं कापून घेतलंय आणि 5 ते 6 मोठ्या लसूण पाकळ्यासुद्धा मी कापून घेतल्यात. आता कांदा, लसूण, आलं, मिरची आपण छान भाजून घेऊयात. मोठ्या गॅसवरती कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर 5 ते 7 मिनिटातच कांदा हलका ब्राऊन झालाय. खूप जास्त करपवायचा नाहीये. एवढा कांदा भाजला गेला की गॅस बंद करायचा आणि हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर आपण भाजून घेतलेला कांदा, आला, लसूण आणि मिरची थंड झाली आहे. आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊयात आणि त्याचसोबत आपल्याला मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. ह्या वाटणामध्ये आपल्याला फ्रेश दहीचा वापर करायचा आहे. इथे मी 4 चमचे दही घेते. दही वापरायचं नसेल तर स्किपसुद्धा करू शकता, पण दही वापरणार असाल तर मात्र आंबट दही वापरू नका, फ्रेश दहीचा वापर करायचा आहे. आता थोडंसं पाणी घेऊन हे आपण छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा, मी हा मसाला छान बारीक वाटून घेतलाय. छान प्युरी तयार झाली आहे, कुठेही जाड तुकडा राहिला नाहीये, चांगलं वाटलं गेलंय. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 7 ते 8 काळी मिरी ॲड करते आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडल्यावर ह्यामध्ये आपल्याला बनवलेलं वाटण ॲड करायचं आहे. वाटण आपल्याला हलकं तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी ह्यामध्ये मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा जिरं पावडर घ्यायची आहे. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा सगळं छान एकजीव करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपण हे तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. इथे मी 5 अंडी घेतली आहेत. अंडी उकडून कवर काढून टाकलंय. आता ही आपल्याला मधोमध कापून ह्यांचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अख्खी अंडी ठेवायची असतील तर ह्याला फक्त उभे छेद करून घेऊ शकता.
तर हे बघा, आपली सगळी अंडी कापून झाली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले आणि तेल गरम झाल्यावर अंडी आपल्याला पॅनमध्ये ह्या पद्धतीने कापलेल्या साईडने ठेवायची आहेत. ग्रेव्हीमध्ये अंड्यामधील बलक सेपरेट होऊ नये म्हणून आपण अंडी अशी फ्राय करून घेणार आहोत आणि फ्राय केल्यामुळे ह्या अंड्याची चवसुद्धा अजून वाढेल. 2 मिनिटे आपल्याला ही अंडी अशीच हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची आहेत. ह्यांना आपल्याला अजिबात परतून घ्यायचं नाहीये. एकाच साईडने आपण ही फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिटांनी ह्यावरती आपण थोडीशी हळद, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ पसरवून घेणार आहोत आणि पुन्हा साधारण मिनिटभर फ्राय करून घेऊयात. तर अंडी आपण साधारण 3 ते 4 मिनिटे फ्राय करून घेतली. एका साईडने छान ब्राऊन झाली आहेत. आता गॅस बंद करूयात आणि ही आपण साईडला ठेवूयात. अंडी फ्राय करेपर्यंत ग्रेव्हीसुद्धा छान शिजली गेली आहे. ह्यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी ॲड करते. आपल्याला ग्रेव्ही जेवढी पातळ हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी असेल तर अजून पाणी ॲड करू शकता किंवा घट्ट हवी असेल तर तसंच ठेवू शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करून मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर 3 ते 4 मिनिटातच ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. ह्यामध्ये फ्राय केलेली अंडी ॲड करूयात. अंडी ॲड केल्यानंतर आपल्याला हे फक्त 2 मिनिटं वाफ काढून घ्यायचं आहे. अंडी शिजलेली आहेत आणि ग्रेव्हीला सुद्धा उकळी आली आहे. आपल्याला ही अंडी फक्त 2 मिनिटं वाफवून घ्यायची आहेत. तर आपली मस्त अशी चविष्ट अंडा करी तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही बघा, आपली मस्त आणि चविष्ट वेगळ्या प्रकारची अंडा करी तयार आहे. टिफिनसाठी तर उत्तम पर्याय आहे. एकदा नक्की बनवून पहा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.